काही स्त्रियांना हा एक मानसिक आजार असतो. म्हणजे ज्या गोष्टी आपण उपभोगल्या नाहीत किंवा आपल्याला विचारून केल्या गेल्या नाहीत तर त्यांच्या बुद्धीला त्या इतरांनी सुद्धा करू नये किंवा आपल्याला विचारल्याशिवाय करू नये असा त्यांचा मुद्दा असतो. आणि जर अशा गोष्टी घडल्या तर मात्र त्यांच्या मनात खूप सगळा राग जमा होतो. समाजात आजसुद्धा बहुतेक स्त्रियांमध्ये ही दुबळी मानसिकता आपल्याला दिसते. आमच्या वेळी खंडीभर लोकांचं करावं लागायचं, पाट्यावर मसाला वाटावा लागायचा, डोक्यावर हंडा घेऊन मैलाने मैल चालून पाणी भरायला लागायचं. तुम्हाला तर आयतं भेटलं सगळं, अशी टोमणे घरातल्या सुनेला किंवा घरातील इतर स्त्रियांना ऐकवली जातात. कालांतराने प्रगती होत असते, जुन्याची जागा नवीन वस्तू घेत असते, बदल गरजेचे असतात. आणि हे बदल जर सून उपभोगते तर स्वतःची लेकही उपभोग घेत असतेच की, तिचंही जगणं सोपं होतं. बोलताना हाही विचार करायला हवा. जुन्या पिढीने नव्या पिढीला समजून घेतलं आणि नव्या पिढीने जुन्या पिढीने केलेल्या कष्टांचा आदर ठेवून मान दिला तरच हा जनरेशन गॅप कुठेतरी कमी होईल. आपण केलेल्या कष्टांची सतत वाहवाह करून एखाद्याचा अपमान करून स्वतःचा मान वाढवत नाही. शेवटी विचारांमध्ये राहणीमानांमध्ये बदल फार गरजेचे असतात, कारण ते बदल माणसांचं जगणं सोपं करतात.